मला कित्येक दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून परिवहन विभागाला पत्रव्यवहार चालू होता की बदलापूर नगरपालिकेच्या माध्यमातून ई टॉयलेट जे बदलापूर शहरात लावणं चालू आहे, त्याच धर्तीवरती बदलापूर शहराच्या पश्चिमेला असणारं हे जे बसस्थानक आहे, तिथून मोठ्या प्रमाणामध्ये बदलापूर ते मुरबाड आणि बोराडपाडा यामध्ये जाणारे जे काही महिला असतील, पुरुष असतील, विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, त्यांची गैरसोय इथं प्रसाधनगृह नसल्यामुळे होत आहे.
रेकॉर्डिंग दे ना, रेकॉर्डिंग दे, साऊंड आला त्याचा.
या धर्तीवरती बदलापूर नगरपालिकेच्या माध्यमातून इथं ई टॉयलेट काही दिवसापूर्वी लावायचा प्रयत्न केला, परंतु त्यांचं म्हणणं असं पडलं की आमच्याकडं परिवहन विभागाची परमिशन नाही आहे, NOC नाही आहे.
रेकॉर्डिंग दे, रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग
तर गेल्या 2 दिवसापासून नगरपालिका आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून divisional traffic officer DTO Shinde साहेब आहेत परिवहन विभागाचे, त्यांच्याशी माझं बोलणं झालं.
रेकॉर्डिंग दे.
DC जे आहेत डिव्हिजनल परिवहन कंट्रोलर, त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे, वैयक्तिक भेटणं झालेलं आहे. बदलापूरच्या स्थानकाविषयी प्रश्न मांडलेले आहेत, बसच्या बाबतीत प्रश्न मांडलेले आहेत आणि सगळ्यात गंभीर जो प्रश्न झालेला आहे तो लाजीरवाणा जो प्रश्न आहे की इथं महिलांसाठी आणि पुरुषांसाठी शौचालय नाही आहे, इथं प्रसाधनगृह नाही. या धर्तीवरती त्यांनी आम्हाला सांगितलं की नगरपालिकेचं जर पत्र आम्हाला मिळालं तर आम्ही NOC द्यायला तयार आहे. आता तुमच्या माध्यमातून तुमच्या सर्व बदलापूरकरांच्या विविध जे मीडिया आहे, चॅनल्स आहेत, त्यांच्या माध्यमातून मी नगरपालिकेला सांगू इच्छितो, त्यांच्याशी मी नगरपालिकेचे प्रश्न पत्रव्यवहार पण केलेला आहे. सन्माननीय नगराध्यक्षताई यांचेच हे केलेलं आहे, उपनगराध्यक्षताई यांच्यासोबत मी पत्रव्यवहार आता केलेला आहे, सन्माननीय मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांच्यासोबत पत्रव्यवहार केलेला आहे की परिवहन विभाग हे बदलापूर नगरपालिकेला NOC द्यायला तयार आहे की इथं बदलापूर पश्चिमेला असणारं बस स्थानकाला ई टॉयलेट लावण्यासाठी. आता घोडं अडलं कुठं, तर तुमच्या माध्यमातून मी पुन्हा सांगतो की बदलापूर नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी 2 दिवसामध्ये परिवहन विभाग ठाणे वंदना थिएटरच्या समोर तिथं त्यांनी पत्रव्यवहार करावा, तिथनं NOC घ्यावी आणि इथे ई टॉयलेट लवकरात लवकर लावण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून इथून शेकडो जे लोक मुरबाडला, बोराडपाड्याला विविध कंपन्यामध्ये माझ्या माय माऊली कामाला आहेत, इथं जे पुरुष गृहस्थ म्हणजे वयोवृद्ध लोक असतात त्यांना इकडे तिकडे जायला त्रास होतो, इथं लवकरात लवकर ई टॉयलेट लावण्याची व्यवस्था त्यांनी करावी.